आहेरवाडी येथे मोबाईल वर बोलत थांबलेल्या तरुणावर चौघांनी केला चाकूने हल्ला दक्षिण सोलापूर तालुक्यातील येथील लक्ष्मी मंदिराजवळ मोबाईल वर बोलत थांबलेल्या तरुणावर चौघांनी चाकूने हल्ला केला तसेच लाता त्याला मारहाण केली ही घटना बुधवार दिनांक आठ मे रोजी सायंकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास घडली सुनील सूर्यकांत बोरुटे वयवर्ष तेवीस राहणार तालुका दक्षिण सोलापूर असे त्याचे नाव आहे सुनील हा मंदिराजवळ मोबाईल वर बोलत थांबला होता तेव्हा षडाक्षरी स्वामी पंचनाथ रेवणसिद्ध स्वामी यांच्यासह चौघांनी त्यांना मारहाण केली यात सुनीलच्या डोक्याला आणि हाताला गंभीर मार लागून जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे